तास आयुष्यामध्ये बघायला मिळाला की मला आठवतं आहे की त्यावेळेला गणपती विसर्जनाचा दिवस होता. साधारणतः गणपती विसर्जनाच्या दिवशी गृह खात्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांना कधी झोप येत नाही, शेवटचा गणपती गेल्याशिवाय. आणि पुणेकरांचा गणपती रात्री झोपला तो दुसऱ्या दिवशी सकाळी चालू असतो. त्या दिवशी असेच माझं लक्ष होतं रात्री 3 वाजेपर्यंत की गणपती ठिकठिकाणी विसर्जित झाले आणि परभणी या ठिकाणी काहीतरी माझा गणपतीचं मंडळ आमचा गणपती पुढं का आणखीन दुसरा कुणाचं पुढं याच्यातून वाद होता. पण शेवटी तो मिटला आणि शेवटचा गणपती त्याचं विसर्जन झालं. मी झोपायला गेलो आणि अर्ध्या तासात माझ्या बेडरूमच्या काचा दरवाजे हे हलले. माझ्या लक्षात आले भूकंप किंवा तत्सम काहीतरी. लगेच मी उठून कोयनेला फोन केला, कारण भूकंप म्हणलं की आम्हा लोकांच्या डोक्यात त्या काळात कोयना असायची. आणि कोयनेला सांगितलं तिथल्या अधिकाऱ्यांनी, इपिसेंटर भूकंपाचं तिथं नाही आहे, ते लातूरजवळ आहे. आणि म्हणून सकाळी 7:30ला मी लातूरला पोचलो. किल्लारी नावाचं गाव आहे तिथं पोचलो आणि अक्षरशः घरं पडलेली आहेत, माणसांचे प्रेतं पडलेली आहेत, जखमी झालेले लोक विव्हळत आहेत, रडत आहेत. अतिशय विदारक चित्र त्यावेळी त्या ठिकाणी पाहता आलं. आणि ते एकटं किल्लारीच नव्हतं, ते आणखीन जवळपास 70-80 गावांच्यामध्ये होतं. एक प्रचंड संकट हे महाराष्ट्रावर त्यावेळेला आलेलं होतं. पण काही दिवस त्या ठिकाणी राहून मुंबईमध्ये येऊन महाराष्ट्रातल्या जनतेला अपील केल्यानंतर लोकांनी एवढं प्रचंड प्रतिसाद दिला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील, सगळे पुढे आले आणि जे काही पुनर्वसन करायचं होतं ते करण्याच्यासाठी मराठी एक ऐक्य कसं असतं याचं एक आदर्श चित्र दाखवलं. आणि शेवटचं असंच एक संकट माझ्यावर आलेलं होतं आणि ते म्हणजे मुंबईच्या दंगलीचा मी आता उल्लेख केला, त्याच्यामध्ये आणखीन एक भाग होता.
त्यावेळेला नरसिंहराव प्रधानमंत्री होते. नॉर्मलसी आम्ही आणली, पण त्यांनी एक गोष्ट सांगितली की मुंबई आणि मुंबईचं स्टॉक एक्सचेंज हे खऱ्या अर्थानं नॉर्मल झालं पाहिजे, नाहीतर देशाच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा विपरीत परिणाम होईल. आणि आम्ही 48 तासामध्ये स्टॉक एक्सचेंज जागेवर आणलं, शाळा कॉलेजेस आल्या, जगातले पत्रकार मुंबई बघायला आले आणि त्यांनी पाहिले की मुंबई नॉर्मलची. ही उदाहरणं एवढ्यासाठी सांगितली, संकटं येतात पण समाज पुरुष हा जर जागृत असला, लोकांच्यामधला आत्मविश्वास हा आपण वाढवला तर या देशात, या राज्यात अशा सगळ्या संकटाच्या काळामध्ये आपली जबाबदारी पार पाडण्याच्यासाठी लोक सहकार्य आणि साथ देत असतात. हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे आणि तेच वैशिष्ट्य आपण जतन केलं पाहिजे. गेले काही दिवस अतिशय अस्वस्थ अशी आज दिसते आणि दिवसाचे माझे 6-6, 7-7 तास हे वीज कसं नॉर्मल करता येईल, परभणीचा इश्यू कसा सोडवता येईल, आणखीन कुठं काय करता येईल याबद्दल डायलॉग करण्याच्याबद्दल ते चालू आहे. जीवाभावाने एकत्र राहणारी माणसं आज एकमेकाशी शत्रूप्रमाणे वागत आहेत. काही गावांच्यामध्ये एवढं दहशतीचं भीतीचं वातावरण आहे. आजच माझी इथे येण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांची सविस्तर चर्चाही झाली आणि राजकारणात काही मतभेद असतील नसतील, पण हे चित्र महाराष्ट्रात होऊन द्यायचं नाही. काही झालं ते ऐक्य करायचंच. लोकांच्यातलं ही विद्वेषाची कल्पना जाईल कशी याची काळजी घ्यायची आणि ते काम कुणी एकटा दुकटा करू शकत नाही, मुख्यमंत्री एकटा करू शकत नाही. सर्व महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले तुमच्यासारखे जाणकार या प्रश्नावर ज्यावेळेला विचारानं उभं राहतील आणि आपला विचार हा शेवटच्या माणसापर्यंत पोचवण्यासाठी काळजी घेतली, त्यावेळेला मला खात्री आहे की महाराष्ट्र हा नॉर्मल होईल. आज महाराष्ट्र पूर्वस्थितीवर आणायचा आहे, ही एक आव्हानाची स्थिती आपल्या सगळ्यांच्यात आहे आणि या सगळ्या कामामध्ये साहित्यिकांची लेखणी ही अत्यंत उपयुक्त ठरेल आणि त्या दृष्टीनं आपल्या सगळ्यांची साथ या संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. अधिक बोलून मी आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही.
हे संमेलन फार यशस्वी होईल याची खात्री सगळ्यांनाच आहे आणि जे जे काही सहाय्य सहकार्य त्यांना हवं आहे ते देण्याच्यासाठी आज अनेकांचे हात हे पुढे येत आहेत याचा आनंद आहे. आणि म्हणून दिल्लीची निवड केली, देशाच्या राजधानीत निवड केली आणि तिथं मराठीचा झेंडा हा फडकवण्याचा प्रयत्न करण्याच्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला, त्याबद्दल त्या सगळ्या सरकारांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन तीन प्रश्न आपण घेऊ ज्यांना कोणाला साहित्यिकांना
त्या सगळ्या सरकारांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन तीन प्रश्न आपण घेऊ ज्यांना कोणाला साहित्यिकांना पवारसाहेबांशी
त्या सगळ्या सरकारांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन तीन प्रश्न आपण घेऊ ज्यांना कोणाला साहित्यिकांना पवारसाहेबांशी
त्या सगळ्या सरकारांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन तीन प्रश्न आपण घेऊ ज्यांना कोणाला साहित्यिकांना पवारसाहेबांशी
त्या सगळ्या सरकारांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन तीन प्रश्न आपण घेऊ ज्यांना.